मॅडम, आपल्या तालुक्याचे नेते, हॅलो, आपल्या तालुक्याचे नेते जे सुजयदादा विखे पाटील आहे, बरं का मॅडम, तर त्यांनी चार महिन्यापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेत असं बोलले होते का, बरं का मॅडम, तर तुम्ही त्या गावामध्ये जे नवीन परिवार येत असेल राहण्यासाठी तर त्या परिवाराचं पोलीस व्हेरिफिकेशन ग्रामपंचायतने चेक केलंय का नाही केलं? जर त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन जर झालेलं असेल तरच त्यांना ग्रामपंचायत बरोबर दाखला देते किंवा रहिवासी दाखला देते. असा कोणता परिवार आहे का त्या परिवाराची तुम्ही शहानिशा केलेली आहे, जेणेकरून ते नेमकं गुन्हेगार आहे का गुन्हेगार नाही याची तुम्ही नोंद घेतली का?
आजचा अमोलला मानलेला विषय ठराव घ्या. आणि त्याच्या पुढलं जो कोणी भाडेकरू भाडेकरू आपलं घर देत असेल राहायला त्यांची जबाबदारी आणि ग्रामपंचायतनी जेवढ्या ज्या काय गावात भाडेकरू खोल्या असतील त्यांचा अहवाल मागून तिथं कोण कोण राहतं याचं व्हेरिफिकेशन करून घेतलं पाहिजे ना आधार कार्डचं, बरं का मॅडम?
मंजूर केला त्याचा मुद्दा लिखित लिखित घेतला मुद्दा मुद्दा लिखित घेतला.
ज्यांच्या ज्यांच्या भाडोत्री रूम गावामध्ये जे देतात त्यांची सगळ्यांची लिस्ट हे करून घ्या.
बसून घे.